श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय श्रीराम. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज तुम्हाला मी श्रीमद भगवद्गीतेमधला 8व्या अध्यायातला 10वा श्लोक मी शिकवणार आहे. देवाच्या नामापासून सुरुवात करू. ओके, आज आपण देवाचं नाव घेत असताना आपले हात जोडलेले असले पाहिजे. ओके, चला आपण भगवंताचं नामस्मरण करू. अखंड मंडलाकारं
व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
कारण की आपल्या आयुष्यामध्ये sadguru चा नमस्कार अतिशय महत्वाचा आहे. भगवान परमात्माचं नाम घेऊन आपण प्रत्येक काम केलं पाहिजे. आपल्याला भगवंताच्या नामाची आवडही असली पाहिजे आणि आपल्याला त्या भगवंताच्या नामाप्रती प्रेमही असलं पाहिजे. आज मी सगळ्यांना 8व्या अध्यायातला 10वा श्लोक शिकवणार आहे. 8व्या अध्यायातला 10वा श्लोक काय म्हणतो? भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात की ज्या वेळेस अंतकाळीचा जो वेळ असतो आणि त्यावेळेस एखाद्या भक्ताने, योग्याने अंतकाळीच्या वेळेस भगवान परमात्माचं नामस्मरण जर दोन्ही भवयाच्या मध्ये प्राण एकवटून धरून त्या हृदयाच्या ठिकाणी त्या भगवान परमात्माची स्थापना करून त्याचं जर चिंतन केलं तर अक्षरशः तो शुद्ध आत्मा, तो योगी, तो भगवंताचा भक्त भगवंताच्या धामाला प्राप्त होतो. म्हणजे भगवान परमात्मा म्हणतात की त्या भक्ताची भक्ती, त्याचा प्रणाम, त्याचं चिंतन मी स्वीकार करतो. तो भक्त आणि मी वेगळा नाहीये. म्हणून 8व्या अध्यायातला भगवद्गीतेतला 8व्या अध्यायातला हा 10वा श्लोक आहे. हे श्लोक मी तुम्हाला फळ्यावर काढून पण दाखवणार आहे, तुमच्याकडून मी वाचूनही घेणार आहे. आणि हे श्लोक जर रोज तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जर घेतला, या श्लोकाचं जर तुम्ही चिंतन केलं तर मला असं वाटतं निश्चितच आपले जे गुणदोष आहेत त्याच्यावर आपण नियंत्रण करू शकतात. चालेल? ठीक आहे.
सगळ्यांना दिसतोय ना? पहिल्या प्रथम मी वाचून दाखवतो, नंतर ज्याला उठवलं त्याने वाचून दाखवायचं आहे. ठीक आहे. प्रयाण काले मनसाचलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव भ्रुवर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक सतम परम पुरुषमुपेत्य दिव्यम. भगवान परमात्मा म्हणतात, अंतकाळीच्या वेळी जो भक्त आहे किंवा योगी आहे, जो देवाचा परमभक्त आहे, अंतकाळीच्या वेळी ज्या वेळेस तो प्राणाच्या ठिकाणी एकरूप होऊन भक्तिभावाने भगवान परमात्माचं नामस्मरण करतो, तेव्हा ते नामस्मरण भगवान परमात्मा स्वीकार करतात, म्हणजेच तो भक्त देवाशी एकरूप होतो, असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. भगवान श्रीकृष्णाने 8व्या अध्यायामध्ये हा 10वा श्लोक आहे. भगवान परमात्माचं चिंतन भक्ताने कसं केलं पाहिजे त्याच्याबद्दल भगवान परमात्मा बोललेले आहेत. पहिल्या प्रथम तर भगवान परमात्माचं नामस्मरण सदा सर्वदा केलं पाहिजे. भगवान परमात्माच्या स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविर्दानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. म्हणजे भगवान परमात्मा सर्वांचा दाता कसा आहे, सर्वांसोबत तो न्याय कसा करतो, म्हणजे भगवान परमात्मा व्यापक कसा आहे. आणि त्या भगवान परमात्माचं नामस्मरण केल्याच्या नंतर त्या भक्ताचा लाड भगवान परमात्मा कसा करतो. भगवान परमात्माच्या नामाचा आपल्या सगळ्यांना वेड असला पाहिजे. ठीक आहे. गुरुदेवाने ज्याला सांगितलं उठून उभा टाकून वाचायचंय, तर त्याने वाचून दाखवायचं. महाराज उठा, उठा, चला महाराज.
प्रयाणकाले मनसाचलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक् सतं परं पुरुषमुपैति दिव्यम्.
म्हणजे त्या दिव्य पुरुषाला, बसा खाली महाराज, म्हणजे त्या दिव्य पुरुषाला, त्या परम पुरुषाला, त्या महापुरुषाला तो भक्त दोन्ही भवयाच्या मध्ये डोळे झाकून आपल्या हृदय मंदिरामध्ये जेव्हा तो भक्त अतिशय प्रेमाने भक्तीने पाहतो, त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणतात की त्या भक्ताची मी भक्तीही स्वीकार करतो आणि त्या भक्ताचाही स्वीकार करतो. म्हणून भगवान परमात्माचं नामस्मरण सदा सर्वदा आपण केलं पाहिजे, कारण की ज्या भक्ताला भगवंताच्या नामाची गोडी आहे तो भक्त देवाला सदा सर्वदा आवडत असतो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.